पलूसकर मंडळी, बरं आहे का? नाही, बरं असलं म्हणजे बरं, कारण का तर आता आपल्याकडं इलेक्शन लागलेलं आहे नगरपालिकेचं. आपल्याकडं सगळे लोक येणार आहेत मतं मागायला. ह्या सात वर्षानंतर, पाच वर्षानंतर आता मतं मागायला येणार आहेत. असो, प्रथम मी धुंडराज महाराजांना नमस्कार करतो, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो आणि या पलूसच्या जनतेला आणि पत्रकार बंधूंना मी राम राम करतो. मित्रांनो, पलूसमधला काय विकास झाला आणि काय नाही झाला याचं अतिशय सडेतोड असं विष्णू मेहरबानांनी विचार मांडलेला आहे. आता ज्यादा काय बोलण्यासारखं काही राहिलंच नाही, परंतु बोलत असताना कैलासवासी स्वर्गीय बापूसाहेब येसुडे यांचं ध्यान झाल्याशिवाय राहत नाही, कारण त्यांच्या स्वप्नातलं पलूस काय होतं हे फक्त मला आणि ठराविक लोकांनाच माहीत होतं. कायम कायम उठलं बसलं की पलूसचा माझा हा विकास झाला पाहिजे, पलूसचा माझा तो विकास झाला पाहिजे, पलूसचे माझे रस्ते सुधारले पाहिजेत, पलूसमधले सगळे गटारी स्वच्छ झाल्या पाहिजेत. पण नाही, या ठिकाणी विष्णू मेहरबाननं सांगितलं हे जो पैसा विकासाचा येतोय, खरं म्हणजे ग्रामपंचायतीपेक्षाही कितीतरी पटीनं कोट्यावधी असा निधी हा नगरपालिकेला येत असतो, परंतु त्या निधीचा काही उपयोग या मतदार बंधूंच्यासाठी बिलकुल झालेला नाही. यांनी फक्त आपले उमेदवार, आपले नगरसेवक यांनाच कॉन्ट्रॅक्ट द्यायचं आणि त्यांनाच मोठं करायचं, बाकीचे बसले. आमचा वडर समाज आहे, अनेक समाज आहेत जे कॉन्ट्रॅक्ट घेणार आहेत ते, अहो त्यांना बिलकुलच काम नाही काय, स्वतःचीच कामं स्वतः करायची आणि पैसा मात्र यांच्या खिशात जायचा.
झाला पाहिजे, पलूसचा माझा तो विकास झाला पाहिजे, पलूस झाला पाहिजे, पलूसचा माझा तो विकास झाला पाहिजे, पलूसचा
ही असली यांची कामं. मित्र, उद्याचं इलेक्शन, येणाऱ्या भविष्य काय आहे या पलूस शहरात?
माझे रस्ते सुधारले पाहिजेत. काम नाही
हे तुमच्या हातात आहे. आणि विशेष करून माझं भगिनींना आव्हान आहे की तुम्ही स्वतः तरी मतदान देणारच आहात, परंतु आपल्या शेजार धर्माला किंवा इतर कुठं आपल्या ओळखीचे असतील त्यांना सुद्धा जाऊन त्यांच्या कानात सांगा की यावेळेस बापूराव सुगड्यांच्या पाठीमागं आपण खंबीरपणानं उभं राहायचं आहे. आपल्या या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत ज्योत्स्नाताई, बापूराव सुगड्यांची पत्नी. त्या बापूराव सुगड्यांच्या तालमीमध्ये तयार झालेले आहेत, त्यांना सर्व ज्ञान आहे. त्या आता बापूराव सुगड्यांच्या नंतर आता त्याच चालवतात सगळ्या त्या संस्था, म्हणजे त्यांना संपूर्ण ह्याचा ज्ञान आहे, सगळं काय आहे. आता आपण ह्या बघितलं, आपण हे नगर सेवक किंवा नगराध्यक्ष, दुर्दैवान नगराध्यक्ष गेले, त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती लाभो, परंतु त्यांच्यानंतर जे आले त्यांनी काय करून दाखवले या पलूसमध्ये? काय केलं? काही केलेलं नाही. पलूसच्या गळ्यातला ताईत, पलूसचं गाव तळ हे ऐतिहासिक तळ आहे. या ऐतिहासिक धरोहराची आपण किती राखण केली आणि किती आपण त्याला सुधारणा केली त्याची? काही नाही. ज्यावेळी ग्रामपंचायत आमच्याकडे होती, बापूराव सुगडे यांच्याकडे होती, त्यावेळेस साईडचा संपूर्ण गाळ काढला, साईडची संपूर्ण माती काढली आणि तो रॅप तयार केला. त्या कडेनं पुन्हा झाडं लावली, लाइटिंगची व्यवस्था केली. आज त्या लाईट सुद्धा मृतावस्थेत आहेत, बिलकुल कुठलीही लाईट चालू नाही आहे, काही सुद्धा नाही. आणि आमचं ठरलेलं होतं की त्या पलूसचा आपण डेव्हलप करायचंय, त्या तळ्याचं आपल्याला डेव्हलप करायचंय. आज गावातलं मुख्य ते केंद्र आहे, विरुंगळ्याचं केंद्र आहे, परंतु त्या ठिकाणी गेला तर नाक धरूनच गेलं पाहिजे अशी अवस्था आहे. की मगाशी सांगितलं ना त्यांनी की अबानो तिथलं सगळं चिकनचं हे ते सगळे घाण घाण जाते त्या ठिकाणी. ही तळी तळ्याची अवस्था या लोकांनी करून ठेवलेली आहे. आणि पलूसची सुद्धा अशी दयनीय अवस्था केलेली आहे. मित्रांनो, जास्त वेळ मला बोलायचं नाही कारण बरेचसेच वक्ते बोलणार आहेत, त्यामुळं मी फक्त तुम्हाला एवढंच सांगतो की जर पलूसचा जर आपण आपण यावेळेस जर परत जर ही लोक पलूसच्या माथ्यावरती बसले तर पलूस वीस वर्ष पाठीमागे जाणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही आमच्या हाती सत्ता द्याल पहिल्याच पा-, प-, पाच वर्षाच्या आत तुम्हाला जे आम्ही आश्वासन दिलेले आहेत ती जर नाही पूर्ण केली तर आम्हाला तुम्ही रस्त्यावरती विचारायचं आहे. मित्रांनो, हे फक्त आम्ही बोलून दाखवत नाही, करून दाखवणार. आणि हे बापूरावचे कार्यकर्ते आहेत. आमच्या प्रत्येक उमेदवाराकडे बघितलं, चेहऱ्याकडे बघितलं तर तुम्हाला ते चेहरे तुम्हाला तरुण आणि तडफदार आणि काम करणारे असे तुम्हाला चेहरे दिसतील. बापूरावचे खंदे समर्थक असे सगळेजण आपले या ठिकाणी आम्ही उमेदवार म्हणून उभा केलेले आहेत. त्यांना जाण आहे, समाजाची जाण आहे, गावाची जाण आहे, रस्त्याची जाण आहे, प्रत्येक अडीअडचणीची जाण आहे. कपिल गायकवाड असो, आमचे दिलीपराव जाधव असू द्यात, अहो यांनी तळागाळात जाऊन किती कामं करावीत सत्ता नसताना. त्यांच्यावरती एवढं दबाव, प्रेशर असून सुद्धा त्यांनी जुगारून बापूरावांच्या पाठ बापूरावांचा आशीर्वाद घेऊन ते पुढे धावत सुटायचे, धावून काम केलेलं आहे त्यांनी. असे आमचे उमेदवार आहेत. बघा तुम्ही, त्या कपिल गायकवाडनं तर प्रत्येक घरटी काम केलेलं आहे. दिलीप जाधवांनी सुद्धा त्याच पद्धतीनं काम केलेलं आहे. आणि इतरही आमच्या सर्व जे चार आमचे नगरसेवक त्यांनी हेच काम केलेलं आहे. मित्रांनो, त्यांचे बघा उमेदवारांचे चेहरे, प्रत्येक सत्ता आपल्या जवळ पाहिजे आहे. आपल्याकडे सत्ता असेल तर आपले खिसे भरतील, अन्यथा भरणार नाही. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, येणाऱ्या इलेक्शनमध्ये वत्सलाताईंच्या नेतृत्वाखाली बाकीचे आमचे नगरसेवक उभा राहिलेले आहेत, त्यांना प्रचंड अशा बहुमताने विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.